आनंद सगळ्यांचाच आहे, आई वडिलाचा, आजी आजोबांचा, सगळ्याचाच, परिवारामध्ये सगळ्यांनाच.
नमस्कार, Beed Times news परिवारमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. अवघ्या बीड जवळ असणारे 15 ते 14 किलोमीटर असं अंतरावर असणारे जाधववाडी येथील एक युवक व एक रिक्षा चालकांचा मुलगा गावामधून प्रथमच ते डॉक्टर होणार आहेत. ते कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला व कशा पद्धतीने त्यांनी नेट परीक्षा उत्तीर्ण झाले हेच आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. परिचय द्या, सांगा.
मी बरदाडे सुमित संजय, राहणार जाधववाडी, पोस्ट चराटा, तालुका जिल्हा बीड.
काय वाटतं, तो नेट परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालास, किती मार्काने पास झालास, काय सांगशील?
मला नीटमध्ये 511 मार्क आले. ऑल इंडिया रँक 40,125 आलेले आहे.
तुला कोणतं कॉलेज भेटलं, काय सांगशील?
Government college Nandurbar.
काय सांगशील, तू कशा पद्धतीने अभ्यास करायचा व कशा पद्धतीने तुला काय सांगशील?
मी 11वी 12वीला लातूरला RCC मोठे अवकर सरांचे RCC coaching classes आहे, ते जॉईन केलं. त्यांनी 11वी 12वीला फिजिक्स, केमिस्ट्री, बायो जे की नीटचा सिलेबस आहे तो योग्य पद्धतीने शिकवला व संडेला टेस्ट घेतले.
तुला वेळोवेळी कुणाचं मार्गदर्शन असायचं व तुला डॉक्टर क्षेत्रामध्ये जा म्हणून हे कुणाचं मार्गदर्शन होतं, काय सांगशील?
ते डॉक्टर व्हायचं मीच ठरवलेलं आहे आणि आमचं मार्गदर्शन किंवा मोटिवेशन ते आमचे क्लासचे सरच, मोठे अवकर सरच देत.
काय सांगशील, तुझं जीवन पहिली ते 12वीपर्यंत कशा पद्धतीने शिक्षण घेतलं व कुठे घेतलं, काय सांगशील?
पहिली ते पाचवीला मी जिल्हा परिषद शाळा गावात जाधववाडीमध्येच होतो. सहावीला चराटा, महात्मा फुले विद्यालय चराटा आणि सातवी ते दहावी बीड, श्री शिवाजी विद्यालय बीड आणि 11वी 12वीला पाटोदा हायस्कूल पाटोदा.
काय सांगशील, वडील रिक्षा चालक आहेत, कशा पद्धतीने तुझे शिक्षण पूर्ण केलं, काय सांगशील?
ते हॉस्टेलला राहूनच शिक्षण केलं. सातवी ते दहावी हॉस्टेललाच होतो आणि 11वी 12वीला लातूरला रूम करून.
आज काय वाटतं, तुझा निकाल लागलाय, तुला सेंटर भेटलंय, कशा पद्धतीने आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, तुला काय वाटतं?
आनंद सगळ्यांचाच आहे, आई वडिलाचा, आजी आजोबांचा, सगळ्याचाच, परिवारामध्ये सगळ्यांनाच.
तुला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व तसेच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बीड टाइम्सला लाईक करा, शेअर करा.